अकोल्यात कार आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. पातूर तालुक्यातल्या चन्नी फाटावरील एका नदीच्या पुलावरून दोन्ही वाहन जात असताना हा अपघात झालाय. नदीवरील पूल छोटा असल्यामुळे ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक कारवर पलटी झाला. या अपघातात ट्रक खाली कार दबल्या गेल्यानं कारमधील प्रवासी वाहनात अडकले होते. मात्र स्थानिक नागरिकांनी त्यांना सुखरूपपणे बाहेर काढले. सुदैवानं या अपघातात कोणालाही मोठी दुखापत झाली नसून कारमधील 4 जण जखमी झाले आहेत.
अकोल्यातील चन्नी फाटाजवळील पुलावर तांदूळ वाहून नेणारा ट्रक आणि चारचाकी वाहनाचा अपघात होऊन 4 जण जखमी झालेत आहे. ही घटना सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 46 BQ 0583 चारचाकी वाहन तर वाडेगावकडून पातूरकडे जात असलेला ट्रक क्रमांक GJ 36 V 5480 वरील पुलावर समोरासमोर धडक लागली. कार चालक शेख अमीर शेख जाकीर हा गंभीर जखमी तसेच रशीद शाह जाफर शाह हा तरुण जखमी झाला आहे. तर जखमींना नागरिकांनी तात्काळ वाडेगाव येथील आरोग्य केंद्रात दाखल केलेत. या दरम्यान निर्गुणा नदीच्या पुलावरील झालेला अपघात एवढा भीषण होता की ट्रक हा जागेवरच पलटी झाला तर चारचाकी कार पुलावर लटकली होती. अपघातस्थळावरून ट्रक चालक फरार झाल्यामुळे काही काळ रस्त्यावरील वाहतूक बंद होती. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर या घटनेची माहिती मिळताच वाडेगाव पोलीस चौकीतील कर्मचारी गावंडे आणि अक्षय देशमुख घटनास्थळी दाखल झालेत. अपघाती वाहनांना जेसीबीच्या मदतीनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली.